अरे चिवडा हाय मी भगवान घेऊन बसली होती, कवा येतील, कवा येतील, कवा येतील.
कोणी आहे का मला? या बाहेर. या मग बाहेर या.
चला.
आण रे इकडं, चल दिदी, हे आदिती, आणा पिशवी घेऊ काही धरा.
आहे, बनव बरं पटकीन चिवडा. तुझ्या हाताचा चिवडा खाऊन बघू दे मला.
माझ्या हाताचा चिवडा नाही, दिदीच्या हाताचा चिवडा खा.
नाही, तुझ्या हाताचा.
मला नाही बनवाय दिदी, इकडे ये. मी बाजार पाडते.
अरे तू कसं लहानपणी बनवायचीस होय ना?
आदिती, माळ्याची हे आण ग.
लहानपणी कसा कांदा पुन्हा टमाटर कोथिंबीर हे टाकून बनवायची, तसं बनव ना एकदा.
तसंच बनवते दिदी, धर खा पापड. पापडी, ती पापडी इकडे इंग्लिश आहे का ना रे? आपली तेव्हा पहिलं भेटत होती, आम्ही लहान लहान होतो तेव्हा इथं भेटत होती पापडी.
नेव नेव.
आता असते पापडी भेटत नाही.
अरे आमच्या काळात सगळं डबल झालंय.
बनव मग.
आता नसते बने.
आई बनव होणे पटकन.
त्या आधी तिला हे आण म्हणायला लागली होती ना आधी ते चिवड्याबरोबर खायला.
हे काय आणलंस दुसरं?
असं होते बरं. इथं आतरावं काय तरी दुर्डी आणा, काहीतरी आणा, बाजार मला काढायचा खाली.
वाव,
आण काय गरम गरम भजे.
काहीतरी म्हणाली होती रे आई, ते ऐकत होती, ऐकून नाही आलं मला.
ठीक आहे. अरे अरे, पाडू नको र.
नको.
तुम्हाला पेंट चारायला सांगितलं, तुम्ही पेंट का चारली नाही बायला?
मला कधी सांगितले इमान जाईन बोल बाजा येतोय हातात.
पोराला पेंट चारायला सांगितली नव्हती तुम्ही? ते कुठे पेंट त्याला बरोबर संगीत तिथं दिसावायचं का मारू त्या गद्याला हाका तर ना तो चिवडा दिले.
दे ना मग बटाटा, कांदा, शिमला.
कोणता घोडा काय?
धरतोय दुरड्या वाळून गेला सगळ्या.
बघा गेला बाजार केलेला. जे आहे खात नाही तर काय आणते तर
असलं आणि जाऊ नको.
तुम्ही चट खातात र, फक्त करणार पाहिजे हा.
नकरे, नाही नाही नाही, नखरे नखरे कोण करे.
मग तेच म्हणते ना, नकरी कोण करीन. हे टमाटा आहे याच्यामध्ये हा, हे टमाटा वापरा आता, एक टमाटा चांगलं घेऊ.
बस झाले दोन कांदे. चांगलं नाही, तिन्ही टाकणार.
हे लसूण ह्याच्यामध्ये असं ठेवते. ए पुरी आधी ते हे परतून अंदर चिवड्याबरोबर खायला म्हणजे लवकर होतं खायला.
ते खालचं काय आहे?
काय बी असं परतून
खालचा मिक्स करू नका.
कढईमध्ये आणणं परतून. ह्याला भूक लागली का काय झालं, मेळ लागा ना गेल्या. भूक लागली ना तुला?
ती बी आती
थोडं उद्या चालू होईल.
परवा.
अरे परवा वाल्या मला ते माणूस चालला होता तर मला म्हणले हजारी काय तुम्हाला नाही का उद्या तोड. म्हणलं मला काय माहिती, ते म्हणजे उद्याच्याला तोड आहे.
हे करा. अरे आदिती, भाजी काय केली दादा? हे हे करू का ह्या शेंगा मी मिरच्या ह्या ढोबळ्या मिरच्या करू का आता इथं?
नकोय.
ह्यांना काय करायचं तर कर, मी खायला बनवते आपल्या ढोबळ्या मिरच्या. ह्यांना हात लावू द्यायचा नाही बघ ह्याला. हे कसे काय हात लावते ह्यांना बघते मी.
बरं बघ तू मला.
बघ, आम्ही एक घास तरी खाल्ला तरी बघ, हात घास हात लावायचं नाही.
बरं.
ढोबळी मिरची का?
बरं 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 बरं.
पण आम्हाला दुसरं द्या करून.
हं? तुमच्या हाताने करून खा.
बरं.
जे तुम्हाला नाही का नाही पटत ते आमचं आम्ही करून खातात, आम्हाला तरी खाऊ द्या.
Done done. माझ्या पार्टीत कोण आहे बाय?
त्या पार्ट्यात तूच आहेस.
मला विचारेलीस तू कुणाच्या पार्टीत आहेस?
तू माझ्या पार्टीत आहे तेच.
हे खातो.
खाली.
करून.
अरे भुईला का म्हणून ठेवायलीस तू?
त्याला आता निसायचंय म्हणून. ही ककडी खायची ना कोणची? ही मेथीची 10 रुपयाला जोडी. हां हां.
येत नाही ना.
नाही येत. ककडी खा ना, ककडी तर बघा कसली भारी.
नको माय मला.
खाऊन तर बघा.
अहो खायची ना, लेकरा बाळाची म्हणून खायची ना.
आता लयच भारी बाजार. इथून पुढे अजून स्वस्त भेटतंय. व्हिडिओ काढण्यासाठी मी उजेडाच गेलते, नाही तर नाही लयच भारी बाजार भेटतो.
लवकर.
संध्याकाळचं लयच स्वस्त. आता पुढच्या बाजारी आपण कामात असतात, उशीर येतात, अंधारातच बाजारात जावं लागते.
ऐककडे तू.
बाजार बघून कसं माणसाचं मन असतं थरथरत फिरतं. लयच भारी बाजार आहे.
अगं हो ना, अगं मला भाजीला मी तिथून उठून आले.
लय भाजी अजून.
आपल्या वडवणीत नाही.
10च्या 2 येताना, 10च्या 2 येताना. मी म्हणलं होतं की नाही वडूनच्या बाजारात सध्या बाजार नाही. त्या वयाने किती मोठे आहेत तरी बी
तर पोटात
त्या म्हणलं का नाही पोटात
अरे दादा, तू चिवडा बनव र.
चिवडा बनवायला की का चार हात आहेत लगे.
तुझी दाब टाकी ती. तुला म्हणते मी इथं टाकरं लग्न करून नको राय, बारकी आहे ती म्हणतोस. हा कशी बोलते चरा चरा बोलू देईल का तुला बी?
आपल्यापाशी नाही बोलणार, कुणापाशी बोलणार आहे?
म्हणजे तू तिच्याकडूनच बोलायलास म्हण ना.
पप्पा तुझ्याकडून कसे बोलत आहेत?
हं?
भया मायाकडून बोलत.
म्हणून तू चरा चरा बोलत होय. चल तू गावाकडे गेल्यावर त्यालाच फुगवी ते आणि तू हे लग्न करून द्यायला लागतं का नाही?
मी नसतो फगत.
फुगत असतोस तू, बघ तू. मी तुलाच बोलायला लावून तिला अपर टपर, मग तू म्हणते ना राय आता हिचं लग्न करावं लागते. मी लगेच चटकून 2 दिवसात तिकडे तिकडे.
ज्याच्या जीवा उड्या
तिने मला मारलं तरी मी तिला काहीच नाही म्हणणार.
ज्याच्या जीवा उड्या मारता का?
आणि मी तिला मारलं तरी, तिने तुला मारलं तरी काय म्हणणार नाहीस तू? बरं.
ऐक
तिला मारू देणार नाही तुला, कुचका काचका बोलायला लागेल.
नाही नाही नाही.
कसलं बोलू दे, मार्क मानाव घेत नाही म्हणल्या, बोलणं तर कधी घेलो मी तिथे.
बघू ना आता.
ज्याच्या जीवा माणूस उड्या मारतं का ते
अरे आपला जीव आहे, आपली बहीण, येडे पण.
जीव आहे.
बघ, मला एक शेजारीने मला दुःख सांगून गेली आहे तिच्यावालं, तिच्या भावाचं तिचं कथा. लग्न झाल्यावर काय फरक पडतो, लग्नाच्या आधी काय माया असते म्हणून. आता तुझे नवीन लग्न झाले ना आता तुझे, त्याच्यामुळे तुला काय नाही वाटणार. तुझे लग्न होऊ दे, अजून एखादं लेकरू होऊ दे, तुला कळन मग कसं बहिणीला ठेवायचंय, कसं काय करायचंय. तिचं लग्न झाल्यावर कशी माया कमी होती.
किती काही झालं तरी बहीण भावासाठी मी मय सगळं मी स्वतःच मागं ठेवून त्यांच्यासाठी पळन.
हां,
हे आपला शब्द कधी बी तू ध्यानात घे.
बरं कळन ना मला.
व्हिडिओ म्हणून नाही, व्हिडिओ म्हणून बरं का ते म्हणायला नाही मी, रियालिटी आहे ती.
मग हां, तेच म्हणाले रे मग. हो काय, शेंगासाठी मी प्रत्येक बाजारात जात होते. 3 बाजार झाला त्या ह्या बाजारी शेंगा आल्या त्या.
सगळ्यात बाद शेंगा लागतात त्या.
काही बी आणते आम्ही
आई एक मोठी प्लेट बाहेर आण र, चल जा.
भाजी काहीतरी करायला तर भाजी करायला.
मग तुला देखो ना म्हणून मी खालच्या काय लागलेलं
नाही मी तेवढा खायला मागवली प्लेट,
हा कुछ भी
मला देखवायला.
मला देखत सगळं.
मला तसं वाटलं.
बघा
आले का ना पोर अजून?
सगळे आपापल्या पोटावर आणि पप्पा बैलाच्या पोटावर.
होय बा, आम्ही आमच्या पोटामागं आणि तुम्ही बैलाच्या पोटामागं. <laughs> गेलं गेलं पळून, गेलं गेलं पळून. हाणून लाग, लांबून नको हाणू. काय झालं काकू, जायचं म्हणलं की असं होय.
गाडी घेऊन चालला होता.
अशा शेंगा आवडतात मला ह्या, काय सांगू लयच. किती झालं रे? हा रे, पण म्हातारा झाला तोय.
सुनानं केलं.
सोनाने चहा प्याला आणि पेलं माणूस की म्हातारा झालं म्हणायचं. मी नाही लवकर चहा पिणार.
हट जाऊ दे, रड नको.
काय रडत नाही ती.
इमोशनल बोलायला आता रडू.
<laughs> कांदा कापलाय का ना? वाह बेबी आले
चिडे आणल्या तर लेकराने.
लेकरू वय.
मग
अरे रबर आहे वहिनी.
ए लेकरा मिरची खाऊन दाखव बरं ही हिरवी.
लेकरू नाही तर काय का म्हणून तुमच्या प्रेमात बी खाणार नाही म्हणा.
बरं पाणी द्या ना. हो हो नेते पाणी
नेते हात बसवणार नाही नेते.
हात बसेल आणि काम दिसा ना.
सगळे तुझ्या फॅनला आहे. माझा एक प्रश्न,
सांग
हे जीवन भारी का हे जीवन भारी?
म्हणजे तुला म्हणायचं काय, लग्न झालेलं जीवन भारी का लग्नाच्या अगोदरचं जीवन भारी असं म्हणायचं तुला?
समजा जे घरचे चांगले असले की सगळं चांगलं.
उत्तर सांगू नका, उत्तर सांगू नका. आपण कायला विचारलाय प्रश्न?
बर हा डन डन.
उत्तर सांगू नका. काय उत्तर आहे? लग्न झालेलं जीवन भारी.
म्हातारी तू
<laughs> तू म्हातारी जीवन भारी तुझं.
नाही, लग्न झालेलं जीवन भारी.
म्हणा जीवन भारी.
माझ्या प्लेटीत मला तेवढा अर्ध्याच्या नेहमी वर आला पाहिजे.
अय 5 मिनिटं थांब, कोथिंबीर राहिली.
बरं नाही लग्न झालेलं हे जीवन भारी. मायला 32 येरा झाले कोके.
<laughs>
काय सांगायला.
32 यार जरा एक दोन नाही.
ते तुमचं जीवन भारी नसलं तर त्याला मी माझा काय प्रॉब्लेम आहे? पण माझं जीवन भारी हा?
मीच हुकलो
अरे सबको सब नहीं
कसं काय?
लग्न करून.
मिलता.
कसं काय?
मला आधी कोणीतरी सांगितलं असत ना, लग्नच केलं नसतं.
मग सगळ्यांनी सांगितलं होतं लग्न करू नका म्हणून.
हो, तसं तर तुम्ही मला बी सांगितलं नाही मग गाद्दार.
तुझं कसं
अरे
मी आम्ही म्हणलं माझं जे हाल झालं ते लेकराचं बी होऊ द्या, मग कशाला टेन्शन घ्यायचं.
संगमला काय?
मला लय ताण देते ना.
पण मला दुसऱ्यानं बी नाही सांगितलं.
ए बाई, काय करे डोकं इतरायले तू आता?
बारबादीची काका.
खायचं प्यायचं, हात धुवा, बुचडा बांधा, हात धुवा आणि खाऊन पिऊन घ्या आधी आणि पुन्हा मग डोकं इचरीत बसा. काय केलं या कालवून भाकरी? सकाळच्याच भाकरी का?
फक्त भात केला सकाळच्या भाकरी.
सकाळच्या भाकरी खा. चांगलं चांगलं लय खायला गोड वाटायला तुम्हाला.
आता भाजी काहीतरी बनव. काय करते दुसरी कोथिंबीर कुठे? त्यातच तसं नको ना पडू चांगली घेऊन.
का होईना पण बाबा माझे हो भैया का म्हणून म्हणला की हे जीवन भारी करते.
काय म्हणाले?
हो मी हरभरून घेतलं तरी तुला काय म्हणता येणार नाही.
हा.
त्यांना हरभरून घेतल्यावर काय म्हणते, हे शिकिलं काय नाही ना.
नाही.